नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण व्हेज दम बिर्याणी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान दाणेदार सुटसुटीत अगदी परफेक्ट अशी आपली पनीरची व्हेज दम बिर्याणी ही तयार आहे. चला कशी बनवायचं ते बघूया. सर्वात प्रथम बिर्याणी बनवण्यासाठी लागणारा तांदूळ आपण भिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक कढई घेतली. कढईमध्ये बरोबर अर्धा किलो आपण बासमती तांदूळ हे भिजवून घेणार आहोत. आता आपल्याला बिर्याणी कितपत बनवायची त्यानुसार आपण कुठल्याही प्रकारचा ह्या पद्धतीचा लांबसर अगदी छान जुना अशा बासमती तांदूळ घेऊन त्या तांदूळाला 2 ते 3 पाण्याने आपण आता स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. तर 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर लगेच तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालून यावरती झाकण ठेवून आता आपण हा तांदूळ अर्धा ते 1 तास त्याला भिजवून घेणार आहोत. तांदूळ आपला भिजेपर्यंत लगेच साईडला आपण मॅरिनेट करून घेणार आहोत भाज्या. त्यासाठी इथे ज्या ज्या आपण बिर्याणीमध्ये भाज्या वापरणार आहोत त्या भाज्या इथे घ्या. या पद्धतीने आपण लांबसर आवडीनुसार लहान मोठे तुकडे करून त्याला चिरून घ्यायचे. त्यानंतर काय करायचं, लय तळून घेतलेला कांदा हा हाताच्या साहाय्याने ह्या पद्धतीने यामध्ये चुरून घ्यायचा. यामुळे काय होतं, जो आपला बिर्याणीचा मसाला असतो तो अगदी छान असा तयार होतो. जर आपण अख्खे कांदे घातले ना तो बिर्याणीचा जो मसाला असतो तो व्यवस्थित तयार होत नाही. तर गरजेनुसार आवडीनुसार कांद्याचं प्रमाण आपण करून घेऊ शकतो. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला पुदिना ह्या पद्धतीने आपण यामध्ये टाकल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण आता मसाले हे घालणार आहोत. मसाले यामध्ये आपण सर्वप्रथम 1 चमचा जिरेपूड, 1 ते 1.5 चमचा धनेपूड. आता आपल्याला कितपत स्पायसी हवं आहे म्हणजे किती तिखट हवं आहे त्यानुसार आपण हा मसाला वापरून घेऊ शकतो. त्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर पावडर घातले. जर आपल्याकडे नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये चवीनुसार मीठ, आवडीनुसार लाल तिखट, इथे काश्मीरी मिरची पावडर वापरते, ते फक्त दिसायला तिखट राहील, लालसर असतं पण चवीला ते तिखट नसतं, म्हणून इथं मी जास्ती प्रमाणात लाल तिखटाचा वापर करते, जेणेकरून थोडंसं चवीला आपली बिर्याणी ही तिखट होईल. छान कलर येण्यासाठी इथं अर्धा चमच्याभर हळद, हळदीचं प्रमाण कमी जास्ती करून घेऊ शकतो. लगेचच आपण यामध्ये अगदी थोडंसं मी तळून घेतलेलं कांद्याचं जे तेल असतं ते तेल ह्यामध्ये वापरते. आपलं साधं तेल वापरलं तरी काही हरकत नाही. 2 ते 3 चमचे तेल यामध्ये घातले. 1 ते 1.5 चमचेभर आलं लसणाची पेस्ट, आलं लसणाची पेस्टचं प्रमाण देखील आपण थोडंफार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचेभर निंबूचा रस, फेटून घेतलेलं मध्यम आकाराचे 2 वाटी यामध्ये दही, दह्याचं प्रमाण देखील आवडीनुसार. हे संपूर्ण जे काही आपण इन्ग्रेडियंट्स आता आपण घातले ह्याचं प्रमाण आवडीनुसार, भाज्यांचं प्रमाण किंवा कांद्याचं, कोथिंबीरचं, पुदिनाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार गरजेनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर तुम्हाला बिर्याणीमध्ये मसाला हा कमी आवडत असेल तर याच्यातला थोडासा आपण कुठल्याही प्रकारच्या भाज्या किंवा मसाले कमी घातले तरी काही हरकत नाही. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये गरम बिर्याणी मसाला आपण घरगुती यामध्ये टाकत आहोत किंवा विकतचा देखील आपण घातला तरी काही हरकत नाही. तर हा मसाला आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याला 1 ते 1.5 तास किंवा गरजेनुसार आपल्याकडे कितपत वेळ आहे त्यानुसार आपण याला मॅरिनेट करून घ्यायचं. आता आपला मसाला हा मॅरिनेट होतोय तोवर आपण लगेचच आता बिर्याणीसाठी लागणारा भात तयार करून घेणार आहोत. आपला तांदूळ देखील भिजून तयार झाला आहे. त्यासाठी इथे तांदूळाच्या 3 पट आपण यामध्ये कढईमध्ये पाणी गरम करून घेतले. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 तमालपत्र, 2 ते 3 लवंग, 2 ते 3 काळे मिरे, चक्रफूल, आपल्याकडे जे जे खडे मसाले ते आपण यामध्ये टाकून घ्या. त्यानंतर नेहमीपेक्षा थोडंसं जास्तीचं यामध्ये चवीनुसार आपण मीठ हे घालून घेतले. मीठ घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आपला तांदूळ छान पांढरा शुभ्र आणि अगदी छान असा मोकळा तयार व्हायला हवा. त्यामुळे यामध्ये मी अगदी थोडासा निंबूचा रस आणि 1 ते 1.5 चमचे तेल किंवा तूप आवडीनुसार आपण घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर अशा पद्धतीने आपलं पाण्याला छान उकळी आल्यानंतरच आपण भिजून घेतलेला बासमती तांदूळातलं पाणी काढून ह्यामध्ये टाकून घेतले. पाणी काढल्यानंतर त्याला व्यवस्थित आता मिक्स करून घेऊ. आपल्याला पाणी हे जास्ती वाटत असेल पण अगदी मोकळ्या पाण्यामध्ये हा भात तयार करून घ्या. त्यामुळे काय होतं, जो भात असतो तो अगदी गचगच शिजत नाही आणि तो व्यवस्थित छान दाणेदार तो तयार होतो. त्याला व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून मंद आचेवरती याला ह्या पद्धतीने आपण 95% हा भात शिजून घेतला आहे. अगदी जास्ती ओव्हर कुक करून घेऊ नका. आपण ज्यावेळेस बिर्याणी आणखी दम करू त्यावेळेस देखील आपल्याला 5 ते 10% हा तांदूळाला शिजून घ्यायचं असतं, भाताला शिजून घ्यायचं असतं. तर अशा पद्धतीने एक चाळणी घ्यायची, त्या चाळणीमध्ये आपण आता हा भात काढून घेणार आहोत. याच्यातलं संपूर्ण पाणी हे निथळून झाल्यानंतर काय करायचं, याच्यातले खडे मसाले जर तुम्हाला आवडत नसतील तर काढून घ्या आणि मोकळ्या भांड्यामध्ये फॅन खाली याला थोड्या वेळ गार करून घ्या. यामुळे छान मोकळी अशी आपली बिर्याणी ही तयार होते. तर आपला भात देखील शिजून तयार झालाय. त्यानंतर साईडला बिर्याणीचा मसाला तयार करण्यासाठी एक मोकळी ह्या पद्धतीची मोठी कढई घ्या. त्या कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घ्या. तर आपलं आता तेल हे छान कडकडीत गरम झाल्यानंतर सर्वात प्रथम आपण काय करायचे, जे आपल्या घरामध्ये खडे मसाले ते आपण यामध्ये टाकून घ्या. तमालपत्र, एक दालचिनीचा 1 इंचीचा तुकडा, 2 ते 3 काळे मिरे, 2 ते 3 लवंग, एक चक्रफूल आणि बारीक चिरून घेतलेला 2 ते 3 मध्यम आकाराचे उभे काप करून घेतलेले कांदे. मसाल्याचा आवडीनुसार जसा हवा आहे त्यानुसार आपण कांद्याचं टोमॅटोचं प्रमाण हे करून घेऊ शकतो. मंद आचेवरती छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आता आपला हा कांदा परतून घ्यायचा. जेवढा परफेक्ट असा कांदा आपला परतून होईल ना तेवढी छान अशी आपली बिर्याणी ही तयार होते. तर मी छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत एकसारखा चमच्याने हलवत कांदा हा परतून घेतलाय. कांदा परतल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा टोमॅटो हा टाकून घेतला आहे. तर टमाटा हा लवकर शिजण्यासाठी, मऊ होण्यासाठी लगेच याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं चवीनुसार मीठ हे टाकून घ्या. आपण ज्यावेळेस बिर्याणीचा जो मसाला करून घेतला आहे आधी त्याच्यात देखील आपण मिठाचा वापर केला आहे, म्हणून इथं अगदी जपून मीठ हे वापरा. त्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून छान टोमॅटो हा मऊ होईपर्यंत याला आता शिजवून घेणार आहोत. तर 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान मऊसूत असा आपला जो टमाटा होता तो शिजून तयार झाला आहे. तो शिजल्यानंतर त्याला पुन्हा आणखी व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स केल्यानंतर काय करायचं, मॅरिनेट करून घेतलेल्या संपूर्ण भाज्या आपण यामध्ये आता टाकून घेणार आहोत. तर मॅरिनेट जर आपल्याला करायला वेळ नसेल तर 5-10 मिनटं करून घेतलं तरी काही हरकत नाही. तर यामध्ये मी कोबी, बीन्स, ग्रीन मटर पुन्हा बारीक चिरून घेतलेलं यामध्ये मी बटाटा घातलाय. आवडीनुसार आपण यामध्ये भाज्या ह्या टाकून घेऊ शकता. शिमला मिरची, गाजर अशा आपल्या वेगवेगळ्या जे मुलं खात नसतील त्या भाज्या आपण यामध्ये घातल्या तर मुलांना या निमित्ताने समजणार देखील नाही बिर्याणीमध्ये कुठल्या भाज्या घातल्या आहे. तर काय करायचं, भाज्या ह्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. भाज्या आपल्या मिक्स करून झाल्यानंतर जे आपलं मॅरिनेट करून घेतलेलं होतं त्यामध्येच मी थोडंसं भांड्यामध्ये पाणी घालून यामध्ये टाकून घेतले. तर हलक्याशा भाज्या बुडेपर्यंत पाणी घालून यावरती झाकण ठेवून मंद आचेवर आता आपण ह्या भाज्या शिजवून घेणार. तर मंद आचेवरती मी छान तेल सुटेपर्यंत, पाणी आटेपर्यंत भाज्या शिजवून घेतल्या. तर काय करायचं, हलकंसं पाणी असतानाच यामध्ये मी पनीर हे टाकून घेतले. पनीर सर्वात प्रथम टाकून घेऊ नका, त्यामुळे काय होतं जे आपलं पनीर असतं ते अगदी चिवट तयार होतं, म्हणून सगळ्यात शेवटी पनीर टाका. जर तुम्हाला मॅरिनेट करताना पनीर घातलं तर त्यामुळे थोडंसं चिवट होण्याची शक्यता असते. आणि जर तुम्हाला या पद्धतीचं कच्चं पनीर आवडत नसेल तर तुम्ही पनीर तळून घातलं तरी काही हरकत नाही. तर मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. 2 मिनिटभर हे पनीर फक्त या मसाल्यात छान परतून घेतले आणि त्यानंतर लगेच काय करायचं, आता आपल्याला किती लेअर बिर्याणीची बनवायची त्यानुसार आपण मसाला टाकून घेतो. मी आता 2 लेअरची बिर्याणी बनवते म्हणून याच्यातला निम्मे मसाला हा टाकून घेतलाय, सॉरी काढून घेतलाय. काढून झाल्यानंतर जो उरलेला मसाला आहे तो व्यवस्थित आपण पसरून घेऊया. तर लगेच काय करायचं, आता गॅस हा बंद करायचा. गॅस हा बंद करून झाल्यानंतर मसाला हा व्यवस्थित पसरून घेतलाय कढईमध्ये. लगेच जो आपण भात तयार करून घेतला होता त्याच्यातला निम्मे भात आपण आता यामध्ये टाकून व्यवस्थित त्याला सेट करून घेतले. सेट करून झाल्यानंतर जो काढून घेतलेला अर्धा मसाला यावरती आपण पसरून घेऊया. तर अशा पद्धतीने तो मसाला आपण काढून घेतलेला व्यवस्थित यामध्ये पसरून घेतलाय. मसाला हा पसरून झाल्यानंतर लगेच काय करायचं, अगदी थोडीशी यावरती कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला पुदिना आणि जो आपण थोडासा तळून घेतलेला कांदा आहे तो पुन्हा आपण यावरती टाकून घेतलाय. आणि जो आपण गरम मसाला वापरला आहे पनीर बिर्याणी मसाला किंवा आपला बिर्याणी मसाला तो पुन्हा आणखी यावरती थोडासा टाकून घ्यायचा. अगदी छान कलरवाली बिर्याणी बनवण्यासाठी यामध्ये मी थोडासा ग्रीन कलर वापरते आणि पुन्हा आणखी 1 ते 1.5 चमचेभर याच्यामध्ये पुन्हा आणखी जे आपण तांदूळाचं पाणी उरलेलं असतं त्या तांदूळाच्या पाण्यामध्ये येलो कलर घालून तो देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि थोडंसं पुन्हा आणखी छान चव येण्यासाठी 1 ते 1.5 चमचेभर सर्वात प्रथम आपण तूप हे घातले. हे संपूर्ण घातल्यानंतर तांदूळ पुन्हा आणखी पसरून घेतलं आहे आणि जी प्रोसेस आपण आधी केली होती कलर, तेच पुन्हा आणखी यावरती कलर टाकून घेतले. जर तुम्हाला फ्रूट कलर घालायचं नसेल तर त्याच्या जागेवरती आपण केशरचं पाणी घातलं तरी काही हरकत नाही. पुन्हा आणखी यावरती 1 ते 2 चमचे साजूक तूप, छान चव येते साजूक तुपामुळे. बारीक चिरून घेतली कोथिंबीर, कांदा, पुदिना घालून यावरती आपण छान गायरणी करून घेतले. ते छान करून झाल्यानंतर काय करायचं, सर्वात शेवटी जर आपल्याकडे फॉईल पेपर असेल तो आपण यावरती लावून घ्या, जर नसेल तर डायरेक्ट अगदी पॅक असं यावरती झाकण झाका, जेणेकरून जी बिर्याणीवरती फिरणारी वाफ आहे ती अजिबात बाहेर निघणार नाही. अशा पद्धतीने ते व्यवस्थित भांडं आपण यावरती झाकून द्या. तर पेपर लावून झाल्यानंतर लगेच मी एक झाकण घेतलं, ते पॅक यावरती लावून काय करायचं, डायरेक्ट गॅसवर न ठेवता तवा घ्या, तव्याला मंद आचेवरती गरम करून घ्या आणि त्यानंतर जी कढई होती ती आपण यावरती ठेवून मंद आचेवरती मी 10 ते 15 मिनटं याला छान शिजवून घेतले. तर 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल लगेचच आपण आता जो पेपर होता तो काढून घेतलाय, झाकण काढून घेतलंय. लगेचच याला आपल्याला चमच्याने मोकळी करून घ्यायची नाही, तिला हलकीशी गार करून घ्यायची आणि त्यानंतरच आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार. यामुळे काय होतं, जो आपला तांदूळ असतो, भात असतो, तो अजिबात तुटत नाही आणि अगदी छान अशी मोकळी दाणेदार अगदी परफेक्ट अशी आपली चविष्ट हॉटेल स्टाईल आपली बिर्याणी ही तयार होते. तर जेवढी दिसायला सुंदर आणि तेवढीच चविष्ट अशी आपली ही बिर्याणी तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केलं तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.